सर, आपण या प्रभागामध्ये कोण उमेदवार आहात आणि ह्या प्रभागामध्ये जे फारुख इनामदार म्हणून जे निवडणुकीच्या रिंगणात आहेत, जे उमेदवार आहेत, त्यांच्यावरती या ठिकाणी एक इसमाने मागच्या आठवड्यामध्ये आत्महत्या केली. त्या आत्महत्येच्या घटनेमध्ये फारुख इनामदार यांचं नाव घेण्यात आले, तर आपण काय सांगणार?
सर्वप्रथम जय शिवराय. आपल्याला सर्वांना माहीतच आहे की आपण संतांच्या भूमीत राहतो आहे आणि संत तुकाराम महाराज हे आपल्या पुणे जिल्ह्यातलंच उदाहरण आहे. कितीतरी वेळा त्यांच्या अंगावरती एका व्यक्तीने थुंकलं तरीसुद्धा ते न डगमगता 50 वेळा आंघोळ करून गंगेत जाऊन त्यांनी शेवटी तो व्यक्ती वैतागला, परंतु तुकाराम महाराजांनी आपला संतेचा मार्ग सोडला नाही. तशाच पद्धतीने लोकांनी प्रभू रामला पैगंबरांना पण नाही सोडले. आज फारुखभाईसारखा चारित्र्यवान माणूस या हडपसर विभागात शोधूनही सापडणार नाही.
पॅनल यांचा स्ट्रॉंग आहे, विरोधकांना त्याला ते कमजोर कसा करायचा तर हे येतो. आता ह्या पॅनलमध्ये चारही उमेदवार सगळे एकदम व्यवस्थित आहे. बाकीच्या उमेदवारांना वाटलं का नाना आहे, हा पॅनल लूज करा.
या पॅनलचे चारही उमेदवारांचं खंबीर नेतृत्व असल्यामुळे त्यांना हा विरोधक होऊन त्यांना फसवण्याचं काम चालू आहे.
म्हणजे आपलं हो मान्य आहे. आता याच्यापूर्वी बी त्यांनी दोनदा असंच केलं का विष प्याला हे प्याला, हे दोनदा बी घटना झालेली. मग आताच कसं काय? मला एक सांगा, तुम्ही राईट लेफ्टी आहे का राईटी आहे? राईट माणूस असला तर तो राईटमध्ये लिहून, लेफ्टीचा माणूस राईटमध्ये कसा लिहून, हे सांगा मला, आहे का नाही?
म्हणजे तुमचा म्हणण्याचा उद्देश असा आहे की जे मृत व्यक्ती आहे त्यांनी जे हातावरती लिहिलं होतं यांची नावं, तर एका हाताने लिहू शकतो, दोन हाताने नाही.
हो
आणि जर कधी दोन्ही हाताने लिहिलं असेल तर अक्षरामध्ये फरक पडला पाहिजे होता.
हो मान्य आहे ना, अक्षरामध्ये फरक येणार का नाही? तुम्ही बी बघा, आम्ही बी बघा.
हे आत्महत्या करण्याच्या मागचं कारण काय? फारुख इनामदार की इतर कारण?
आता ऐका, इतर त्याला भरपूर राजकारण आहे, त्याला मदत, त्याला बी कर्जाचा बोज झाला होता, तर कुणाला अडकवायचं म्हणून ते असं अडकवलं. हे राजकीय स्टन आहे हा. आता इलेक्शन नसते तर तुम्ही काय आले बी नसते, आले असते का तुम्ही तरी? हे असं आहे.